नमस्कार, आपण पाहत आहात Jamkhed Times. पाहुयात या क्षणाची मोठी crime breaking news. Copper wire चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद, तब्बल चार लाख तेवीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त, सहा आरोपींना अटक तर तीन आरोपी फरार. एलसीबीची कर्जत तालुक्यात धडक कारवाई. कर्जत तालुक्यातील शिंदे गावाजवळ असलेल्या तुकाईचारी लिफ्ट इरिगेशन सबस्टेशनमध्ये बावीस सप्टेंबर रोजी येथील ट्रान्सफॉर्मरमधून कॉपर कोर आणि ऑइलची चोरी झाली होती. या घटनेत पंचवीस लाखांचा मुद्देमाल गायब झाला होता. ही खळबळजनक घटना उघडकीस आल्यानंतर तपासाची जबाबदारी स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आली. आठ दिवसांच्या कसून तपासानंतर अखेर पोलिसांनी या मोठ्या चोरीचा छडा लावला. दोन ऑक्टोबर रोजी नवसरवाडी येथे धडक कारवाई करत मुख्य सूत्रधार मच्छिंद्र रामदास काळे आणि त्याच्या टोळीतील पाच जणांना जेरबंद करण्यात आलं. यावेळी चोरीस दिलेल्या मुद्देमालातील तब्बल चार लाख तेवीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मात्र अजूनही तीन आरोपी फरार असून त्यांचा पोलीस कसून शोध घेत आहेत. सध्या पकडलेल्या आरोपींना कर्जत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. विशेष म्हणजे आरोपींपैकी किशोर खेलू पवार हा कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात तब्बल तेरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी फॉलो करा Jamkhed Times.